मित्रांनो नमस्कार. आज दोन अशा महत्त्वाच्या विषयांवर आपल्याला चर्चा करायची आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. एक लाजिरवाणी घटना आज आपल्या राज्यात दापोलीत घडलेली आहे. ती म्हणजे अशी की महाराष्ट्राचे नव्हे पूर्ण जगाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची एका समाजातील ग्रुपने टिंगलटवाळी केली. नेमके काय प्रकरण होते की दापोलीमध्ये काही एका समाजातील लोक पिकनिकसाठी जमली होती. आता पिकनिकला गेल्यावर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांना आनंद हा साजरा करायचा असतो. त्यानिमित्ताने काही लोक आनंद साजरा करत होते. बरं, आनंद साजरा करावा की न करावा, कोणत्या प्रकारे करावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण याच्यामध्ये आनंद कोणत्या प्रकारे साजरा करावा हे देखील फार महत्त्वाचं आहे. कुठलाही आनंद साजरा करताना, काहीही करताना कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची दखल जो आनंद साजरा करतोय त्यानं घेणं फार महत्त्वाचं आहे. नेमकं काय झालं, दापोलीमध्ये हा पिकनिकचा ग्रुप जमला होता आणि पिकनिकचा ग्रुप जमला असताना गप्पा गोष्टी गाणी यांची मैफिल रंगली होती. त्याच्यामध्ये एक गाणं आलं, ते आक्षेपार्ह आहे आणि त्यातल्या त्यात ते फार लाजिरवाणं देखील आहे. मालवण पाण्यामध्ये किल्ला आणि पुढे त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी असा उल्लेख केलेला आहे. परंतु उल्लेख करायची काय गरज होती? त्या बाबतीत काहीच नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ही हलकी गोष्ट वाटते का? मी मागाशी सांगितल्याप्रमाणे हे काही फक्त महाराष्ट्राचं नाही तर पूर्ण जगाचं दैवत आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये राहणारे लोक, काही जण म्हणतात ते परप्रांतीय आहेत, आहेत भारतातले आहेत, त्यांनी अशी टिंगलटवाळी करणं अपेक्षित नाही आहे. का का केलं असावं त्यांनी असं? म्हणजे त्यांना छत्रपती शिवाजी महाराज समजलेले नाहीत. आता हा जो काही लाजिरवाणा प्रकार झाला त्यानंतर तेथील स्थानिक नागरिकांनी त्या बाबतीत लक्ष घातलं. अक्षरशः त्यांच्या तोंडाला काळं फासलं. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर माफी देखील मागायला लावली. हे प्रकार झाले. पोलीस स्टेशनवर देखील ते गेले होते. नागरिकांनी, जागरूक नागरिकांनी जे काही करायचं आहे त्या गोष्टी अगदी योग्य प्रकारे केलेल्या आहेत, त्या बाबतीत काहीही दुमत नाही. पण जे काही तिथे पिकनिकमध्ये एन्जॉय करत होते त्यांना साधी गोष्ट समजायला नको.
आणि महापुरुषांविषयी असं बोलल्यानंतर ते केवळ महापुरुष नाहीत, ते आपणा सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. राग हा उफाळून येणारच. तर ज्यांनी चूक केली ते म्हणतात आम्हाला माफी मागायला काही लाज वाटत नाही. अरे, माफी मागायला लाज वाटत नाही ही गोष्ट बरोबर आहे, पण ह्या चुका करायची गरजच काय? ती काही शाळेतली मुलं नव्हती ज्यांना काही समजत नव्हतं. त्यामध्ये बरेचसे प्रौढ आणि ज्येष्ठ नागरिक होते. त्यांच्याकडनं अशा गोष्टी होणं अपेक्षित नाही. शेवटी जे झालं ते खूप लांछनास्पद होतं, खूप चुकीचं होतं. यात तमाम नागरिकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. ह्यापुढे सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे की अशा काही प्रकारच्या कृती आणि गोष्टी आपण करू नयेत. बरं, हे काही पहिल्यांदा झालेलं नाही आहे. ह्याच घटनेवरून एक गोष्ट अशी आठवते की फेब्रुवारी ते मार्च 2020च्या दरम्यान एक नगरसेवक होते अहमदनगरचे, त्यांचं नाव होतं श्रीपाद छिंदम. यांनी देखील शिवाजी महाराजांविषयी अपमानास्पद विधानं केली होती. समाज चाललाय कुठे? बरं, आदर्श ठेवायचा तर कोणाचा ठेवायचा? जे आपले आदर्श आहेत त्यांच्याविषयी आपण असं वागतो, त्यांची टिंगलटवाळी करतो, हे शोभतं का? बरं, ज्यांनी टिंगलटवाळी केली, ज्यांनी जे काही प्रकार केले, जे अपमानास्पद बोलले, त्यांची लायकी तरी आहे का तिथपर्यंत पोचायची? हे जे झालंय ते खूप चुकीचं झालेलं आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण जे काय वागतो, जे काय बोलतो, जे काय करतो, हल्ली इन शॉर्ट जर पाहिलं तर सगळेजण कॅमेऱ्यामध्ये आहेत. कोणी कधी शूटिंग करेल, कुठे काय व्हायरल करेल सांगता येत नाही. कोणी काही करू देत, पण आपल्याला आपल्या मर्यादा माहीत असल्या पाहिजेत आणि आपण आपल्या मर्यादेमध्ये राहिलं पाहिजे, याची प्रत्येकाने खबरदारी घेणं गरजेचं आहे. तर हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की 26 ऑगस्ट 2024च्या दरम्यान एक दुःखद अशी घटना घडली. तेथे देखील सर्वांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. तो म्हणजे मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला गेला होता. त्यावर विद्यमान सरकारने चौकशी समिती नेमली आणि चौकशी समितीने 26 सप्टेंबर रोजी त्यांचा अहवाल सादर केलेला आहे की नेमकं काय झालं आणि कोणत्या कारणामुळे पुतळा पडला. हे कदाचित आपण मीडियात वाचलंच असेल, तरी देखील त्यावर आपण थोडा दृष्टिक्षेप टाकूया. चौकशी समितीचा निष्कर्ष असा आला की शिवपुतळ्याचा साचा हा कमकुवत होता. मालवण येथील राजकोट किल्ला याच्यामध्ये संरचनात्मक त्रुटी आढळल्या आणि पुतळ्याची उभारणी ही चुकीच्या पद्धतीने केली गेली, ह्यामुळे ही घटना घडली. मित्रो, आपल्याला साधं घर जरी बांधायचं असेल ना, तरी आपण त्याचा एक प्लॅन तयार करतो, आर्किटेक्टकडे जातो, सिव्हिल इंजिनियरकडे जातो, कॉन्ट्रॅक्टरकडे जातो, त्यानंतर आपण घर बांधायला घेतो. आज विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीपासून देखील किल्ले आहेत. त्यातल्या त्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील सागरी किल्ले बांधलेले आहेत, डोंगरी किल्ले बांधलेले आहेत, भुईकोट किल्ले देखील बांधलेले आहेत. तर ह्या किल्ल्यांचे ढाचे किंवा साचे आत्तापर्यंत व्यवस्थित आहेत, त्याला काही धक्का लागलेला नाही. ज्या पुतळ्याला वर्ष देखील होत नाही तो पुतळा कोसळतो आणि चौकशी समिती म्हणते की याच्यामध्ये संरचनात्मक त्रुटी आहेत. म्हणजे रचना बनवणारे कोण होते, ते काय करत होते? बर, पुढे ते असं देखील म्हणतात की एवढा मोठा पुतळा उभारताना स्थापत्य आराखडा, मगाशीच मी म्हणालो की प्लॅनिंग गरजेचं आहे. प्लॅन हा कागदावर करणं गरजेचं आहे. कोणत्या प्रकारे आपण प्लॅन बनवला काहीच माहीत नाही. बर, संकल्पचित्र काटेकोरपणे होणे आवश्यक होते, हे योग्य प्रकारे झाले नाही. करणारे होते कोण हा मोठा प्रश्न आहे. कोणत्या प्रकारे त्यांनी प्लॅन बनवलं, कोणतं ड्रॉइंग केलं, कसं एलिव्हेशन केलं, काहीच नाही. बर, नंतर ते असं देखील म्हणतात की समुद्र किनाऱ्यावरील खारी हवा लक्षात घेऊन लोखंडावर योग्य ती रासायनिक प्रक्रिया न केल्यामुळे त्यावर गंज चढला होता. वा, मला वाटतं देशाचं जाऊ द्या, नजर आपण महाराष्ट्राचा विचार करू. सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत 750 किलोमीटरचा कोकण किनारा आहे, सॉरी समुद्र किनारा आहे, कोकण आहे तिथे. येथे पावसाळ्यामध्ये बरेच जण आपल्या गाडीचं अँटी रस्टिंग करतात, म्हणजे त्याच्यावर गंज चढू नये म्हणून रासायनिक प्रक्रिया तुमच्या वाहनावर तुम्ही करून घेता.
हा एवढा मोठा पुतळा उभारला आहे, त्याच्यावर अँटीरस्ट चढवायचं देखील काम कोणाला करता आलं नाही का? कुठे होते तेव्हा हे लोक? बांधणाऱ्या लक्षात आलं नाही की आपण तिथे अँटीरस्ट केलं पाहिजे? हा मोठा सवाल आहे. बर, चौकशी समिती पुढे असं देखील म्हणते की दोन भाग जोडताना केवळ एका बाजूला पट्टी लावून वेल्डिंग करण्यात आली होती. एवढी घाई कसली होती उद्घाटनाची? थोडं थांबता आलं असतं. मान्य आहे, नौदलाच्या दिनी उद्घाटन होणं गरजेचं होतं, पण पुतळा योग्य झालाय की नाही, कुठल्या प्रकारे झालाय, याची शहानिशा करणे, पाहणी करणे हे देखील तेवढं महत्त्वाचं होतं. ते काहीच झालेलं नाही आहे. असो, जे झालं ते वाईट झालं. आज दोन घटना मी तुम्हाला सांगितल्या, यामध्ये सर्व शिवप्रेमींच्या आणि नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, यात तीळ मात्र शंका नाही. तरी चौकशी समितीचा अहवाल देखील समोर आलेला आहे. आता आपल्याला फक्त हेच पाहायचं आहे की सरकार ह्या अहवालानुसार दोषींवर कोणत्या प्रकारे कारवाई करते. कसं असतं, बऱ्याच लोकांना सवय आहे की झालेले प्रकार आपण विसरून जातो. शिवछत्रपतींचा झालेला अपमान ही विसरण्याची गोष्ट नाही, हा प्रत्येक नागरिकाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रत्येकाने यावर लक्ष घातलंच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात चौकशी समितीच्या अहवालानंतर पुतळा का पडला गेला, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि त्या कारवाईसाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सरकार योग्य ते पाऊल उचलेलच, पण आपण देखील ह्या बाबतीत सतर्क आणि जागरूक राहणं गरजेचं आहे. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.